मित्रांनो, मिरचीची लागवड ही वर्षभर केव्हाही कोणत्याही ऋतूत आपण करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, मिरचीला बाजारात बाराही महिने मोठ्या प्रमाणावर मागणी असते. त्याचबरोबर बाजारभाव देखील चांगल्या प्रकारे हा आपल्याला भेटत असतो. जर आपण मिरचीच्या बाजारभावाचा जर विचार केला तर कमीत कमी वीस पंचवीस रुपये किलोपासून साधारणतः पंचावन्न साठ पासष्ट रुपये प्रति किलोपर्यंत देखील मिरचीला बाजारभाव हा भेटत असतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी फोर सेगमेंटमध्ये येणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत, जी फोर सेगमेंट म्हणजे मित्रांनो जी बारीक मिरची म्हणतो आपण तिला लोंगी मिरची म्हणतो, त्याचबरोबर काही भागामध्ये आपण तिला काळ्या पाठीची देखील मिरची म्हणतो. त्या मिरचीच्या टॉप पाच व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, जी फोर सेगमेंटमध्ये येणाऱ्या ज्या मिरच्या आहेत त्या अत्यंत तिखट असतात, त्याचबरोबर आकाराने लहान असतात आणि बाजारभावाचा जर आपण विचार केला तर इतर जाड मिरचींच्या तुलनेत जी फोर सेगमेंटमध्ये येणाऱ्या ज्या मिरच्या असतात त्या मिरच्यांना केव्हाही दहा पंधरा रुपये प्रति किलोप्रमाणे रेट हा जी फोर सेगमेंटमध्ये असलेल्या मिरचींना भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो, मिरचीची लागवड करत असताना तुम्ही जी फोर सेगमेंटमधल्या ज्या मिरच्या येत असतात त्यांची जर लागवड केली तर चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये जी फोर सेगमेंटमध्ये मिरचींच्या पाच टॉप व्हरायटींचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये नंबर एकची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो A K forty seven. A K forty seven ही व्हरायटीचा जर आपण विचार केला तर साधारणतः लागवडीपासून साठ ते पासष्ट दिवसामध्ये उत्पादन देण्यासाठी तयार असलेली ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. मित्रांनो, ही व्हरायटी उत्पादनाला देखील चांगली आहे. त्याचबरोबर हिचा फळाचा रंग जर आपण बघितला तर पिकल्यावर पूर्णपणे लाल होत असते, गडद लाल रंगाची होत असते. मित्रांनो, ए के फोर्टी सेवन या व्हरायटीच्या फळाचा जर आपण लांबीचा जर विचार केला तर साधारणतः सहा ते आठ सेंटीमीटर पर्यंत हिची लांबी आपल्याला ए के फोर्टी सेवन या व्हरायटीची बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, ए के फोर्टी सेवन या व्हरायटीची लागवड करत असताना साडेतीन बाय चार फुटाच्या बेडवर दीड ते दोन फुटाच्या अंतरावर तुम्ही दोन झाडांची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर दोनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो तेजा फोर. मित्रांनो, तेजा फोर ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. हिचा रंगाचा जर आपण विचार केला तर गडद हिरव्या रंगाची आपल्याला तेजा फोर ही मिरची बघायला मिळत असते. मित्रांनो, ही काळ्या पाठीची मिरची आहे. ही मिरची पिकल्यानंतर साधारणतः पूर्णपणे लाल ही दिसत असते. त्याचबरोबर मित्रांनो, याचा फळाचा जर आपण विचार केला तर फळ हे साधारणतः नऊ ते दहा सेंटीमीटर लांबीपर्यंत आपल्याला बारीक बघायला मिळत असतं. मित्रांनो, हे फळ अत्यंत बारीक येत असतं, त्यामुळे मित्रांनो हिला तोडणीसाठी देखील मजुराची जास्त प्रमाणामध्ये आवश्यकता तुम्हाला भासणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तेजा फोरचं एक विशेष म्हणजे रोग आणि इतर जे कीटक आहेत कीटकांप्रती चांगल्या प्रकारे सहनशील असलेली ही एक नामांकित व्हरायटी आहे. इतर मिरचींच्या तुलनेत ही मिरची अत्यंत तिखट प्रमाण आपल्याला हिचं बघायला मिळणार आहे, कारण की जास्त प्रमाणामध्ये तिखट ही मिरची येत असते.
त्यामुळे मित्रांनो तुम्ही तेजा फोरची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. त्या जी फोर सेगमेंटमध्ये नंबर तीनची जी व्हरायटी आहे मित्रांनो ती म्हणजे कलश सीडची तलवार. तलवार ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला चांगली आहे. त्याचबरोबर लागवडीपासून पंचावन्न ते साठ दिवसामध्ये पहिल्या तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. तलवारची लागवड करत असताना भर उन्हामध्ये म्हणजेच उन्हाळ्यात देखील तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. या फळाचा रंग जर तुम्ही बघितला तर गडद हिरवा आणि त्याचबरोबर अत्यंत तिखट असलेली ही मिरची तुम्हाला लागवड करून चांगल्या प्रकारे बेनिफिट देऊ शकते. त्यामध्ये मित्रांनो कलश सीडची जी तलवार व्हरायटी आहे त्या तलवार व्हरायटीच्या फळाचा जर आपण विचार केला तर साधारणतः सात ते आठ सेमीपर्यंत लांबी आणि त्याचबरोबर एक पॉईंट एक ते एक पॉईंट दोन सेमीपर्यंत तिची जाडी म्हणजे जी रुंदी आहे ती रुंदी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तलवारची लागवड करत असताना साडेतीन ते चार फुटाच्या बेडवर दोन झाडातील अंतर हे दीड फुटापर्यंत तुम्ही या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो तलवार या व्हरायटीला देखील बाजारात चांगल्या प्रकारे मागणी ही असते. त्याचबरोबर मित्रांनो नंबर चारची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो नवतेज. मित्रांनो मैको सीडची नवतेज ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. ही व्हरायटीचा आपण जर विचार केला तर साधारणतः फळाची लांबी ही आठ ते दहा सेंटीमीटरपर्यंत तुम्हाला बघायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो नवतेज या व्हरायटीची बारीक जी जाडी असते ती जाडी फक्त आणि फक्त पॉईंट आठ ते पॉईंट नऊ सेमीपर्यंत तुम्हाला या व्हरायटीची रुंदी बघायला मिळणार आहे. मित्रांनो या व्हरायटीची लागवड झाल्यानंतर साधारणतः पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये पहिल्या तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो या व्हरायटीचं विशेष म्हणजे पावडरी मिल्ड्यूड असेल, त्याचबरोबर इतर काही बुरशीजन्य रोग आहेत, या रोगांप्रती अत्यंत सहनशील असलेली नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो नवतेज या व्हरायटीची देखील लागवड करत असताना साडेतीन ते चार फुटाच्या बेडवर दीड ते दोन फुटाच्या अंतरावर तुम्ही नवतेज या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो पाचव्या क्रमांकाची आणि शेवटची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो सितारा गोल्ड. ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादन देखील चांगल्या प्रकारे देत असते. याच्या फळाची लांबी जर आपण बघितली ते साधारणतः तेरा ते चौदा सेंटीमीटरपर्यंत तुम्हाला लांबी बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर एक पॉईंट दोन ते एक पॉईंट पाच सेंटीमीटरपर्यंत तुम्हाला याची रुंदी फळाची बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो गडद हिरव्या रंगाची सितारा गोल्ड ही व्हरायटी येत असते. साधारणतः लागवडीपासून पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो सितारा गोल्ड या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. त्यामध्ये मित्रांनो हिची लागवड करत असताना तुम्हाला पण साडेतीन ते चार फुटाच्या बेडवर दोन झाडातील अंतर दीड ते दोन फुटापर्यंत लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो या ज्या मी तुम्हाला व्हरायटी सांगितल्या आहेत या व्हरायट्या पूर्ण जी फोर सेगमेंटमध्ये येणाऱ्या म्हणजेच बारीक मिरच्या, त्याचबरोबर साईजला बारीक, त्याचबरोबर रुंदीला देखील बारीक असलेल्या या मिरच्या आहेत. परंतु बाजारभाव हा इतर मिरचींच्या तुलनेत हिला चांगला भेटतो हे शंभर टक्के खरं आहे. या व्हरायटीच्या तोडणीसाठी जर तुमच्याकडे मजूर जर चांगल्या प्रकारे उपलब्ध असेल तरच या व्हरायटींची लागवड करा, नाहीतर मित्रांनो एकर दोन एकरपर्यंत तुम्ही जर लागवड केली तर घरच्या घर या मिरचीची तोडणी करणं शक्य होत नाही.
पूर्णपणे मजुरावरच अवलंबून राहावं लागतं, कारण की ही जी मिरची आहे ही मिरची अत्यंत बारीक आहे. त्यामुळे मित्रांनो ही एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.